नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सणासुदीचे दिवस चालू झालेले आणि आता गणपतीसुद्धा आपल्या घरी आलेले. अशा वेळेस आपल्या घरी पाहुण्यांची गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी ये जा चालू असते. तर आपण त्यांच्यासाठी काही ना काही जेवण बनवत असतो. तर जेवणामध्ये पुरी ही हमखास बनवली जाते. पण अगदी अने अनेकदा काय होतं की पुरी आपली तेलकट होते किंवा फुगत नाही, कडक होते. तर आज असं होऊ नये म्हणून आपण खास टीप इथे वापरणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. इथे गव्हाचं पीठ घेतलेले, नेहमीचंच आपण जे चपातीसाठी पीठ घेतो तेच पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. थोडंसं चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची. पिठी साखरेमुळे काय होतं, चपाती मऊ तर होते, पुरी मऊ तर होते, पण अगदीच तिला कलर जो असतो तो सुद्धा अगदी सोनेरी छान येतो आणि टम फुगली जाते. नेहमी आपल्याला काय करायचं आहे इथे, जेव्हा आपण पुरीचं पीठ आपण मळतो तेव्हा ते एकदम घट्टसर मळायचं. चपातीला पीठ मळतो ते आपण एकदम सैलसर मळत असतो, पण पुरीचं पीठ आहे ना घट्टसर मळायचं. या त्यानंतर ना तुम्हाला यामध्ये रवा, तांदळाचं पीठ किंवा मैद्याचं पीठ काहीच घालायची गरज पडणार नाही. जर तुम्ही एकदम घट्ट असं पीठ मळून तासभर तुम्ही इथे भिजायला ठेवलं तर एक तासानंतर तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर असं मी पीठ मळून घेतलं होतं, पण ते किती भिजल्याच्या नंतर ना सॉफ्ट झालेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही कधी पीठ मळलं तर कधीच तुमची पुरी तेलकट होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ती चांगली टम फुगेल आणि तिसरी गोष्ट म्हणजे चांगली मऊसूद अशी राहील. तर इथे चपाती म लाटून घ्यायची. आता पुरी बनवताना चपाती कशी लाटायची, तर नेहमीच्या चपातीपेक्षा आपल्याला ती थोडीशी अशी जाड लाटून घ्यायची. आता एक मोठी चपाती मी लाटून घेतलेली आहे आणि एक वाटी घेतलेली आहे. वाटीने पुऱ्या कट करून घ्यायच्या, त्यामुळे काय होतं सगळ्या पुऱ्या एकसारख्या आकाराला दिसतात, एकसंघ दिसतात. कोणतीच पुरी ही जाड किंवा पातळ, मोठी, छोटी अशी दिसत नाही. त्यामुळे एक वाटीच्याच याने आपल्याला पुऱ्या इथे कट करून घ्यायच्या. त्यानंतर ना कढईमध्ये तेल गरम झालं, पुरी तळताना ना तेल चांगलं गरम झालं पाहिजे. गॅस मोठाच ठेवायचा, अजिबात गॅस कुठेच बारीक करायचा नाही. मोठ्याच गॅसवरती पुऱ्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या. जितक्या तेलामध्ये बसतील तेवढ्या तुम्ही तेलामध्ये घालून पुऱ्या तळून घेऊ शकता. बघू शकता छान अशी पुरी फुलते. तेलामध्ये पुरी घातली की झाऱ्याने हलक्या हाताने पुरी थोडीशी अशी तेलामध्ये दाबत राहायची, म्हणजे त्यामध्ये एक हवा तयार होते आणि पुरी चांगली फुगते. तर बघू शकता कलर छान आलेला आहे आणि मस्त अशा टम पुऱ्या आपल्या इथे फुगलेल्या आहेत. त्याच पद्धतीने मी इथे दुसऱ्यांना सुद्धा तुम्हाला तळून दाखवते. फक्त तेलामध्ये घातले की झाऱ्याने या पद्धतीने थोड्याशा अशा हलक्याशा तेलामध्ये दाबत जायच्या, म्हणजे छान त्या फुगल्या जातात. तर अशा पद्धतीने आपण इथे सगळ्या पुऱ्या इथे बनवून घेणार आहे.
पुरी बनवताना गॅस मात्र कुठेच बारीक करायचा नाही. तेल चांगलं तापलेलं पाहिजे, कडकडीत तापलेलं पाहिजे. शेवटपर्यंत पुरी आपली बनवे बनवेपर्यंत आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि तेलालासुद्धा चांगला ताव राहायला पाहिजे. तर बघू शकताय किती छान अशा टम फुगलेला आहे, कलर किती मस्त आलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलकट अजिबात नाही. आतमधून तुम्ही बघू शकताय अजिबात पुरी तेलकट नाही, एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली इथे पुरी बनवून तयार झालेली आहे. साध्या साध्या गोष्टी आपण जर लक्षात घेऊन एखादी रेसिपी बनवली ना तर ती अगदी परफेक्ट होते.